हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्ही पण माझ्यासोबत एक्सरसाइज करताय हे पाहून खरंच खूप छान वाटलं. त्यामुळे दररोज स्वतःसाठी थोडा वेळ काढा आणि दररोज एक्सरसाइज करा. जर तुमच्याकडे जास्त वेळ नाहीये तर दिवसातून ऍटलीस्ट दहा किंवा पंधरा मिनिटं तरी काढा. सगळ्या एक्सरसाइजचे एक एक सेट मारा, तीस तीस किंवा वीस वीस वेळा काउंट करा. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, स्वतःसाठी तुम्हाला फक्त दहा किंवा पंधरा मिनिटं काढून दररोज एक्सरसाइज करायचे. आठवड्यातून फक्त एक दिवस तुम्ही सुट्टी घेतली तरीही चालेल. जर वेळ नाहीये तर तुम्ही पंधरा वीस मिनिटं करा, नाहीतर जर तुमच्याकडे वेळ आहे तर चांगला तुम्हाला अर्धा किंवा एक तास तरी पूर्ण तुम्हाला एक्सरसाइज करून घ्यायच्या आहेत. तर फ्रेंड्स, तुम्हाला एक्सरसाइज सोबतच तुमच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. खरं तर आपल्याला जास्त काही करायचं नाही, आपल्याला जे काही आपलं घरगुती जेवण आहे ना तेच आपल्याला पोषण मध्ये घ्यायचंय. आणि फ्रेंड्स, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमचं वजन नक्की कमी होणार आहे. सुरुवातीला तुम्ही काय करता, एक दिवस करता, दुसऱ्या दिवशी होत नाही किंवा कंटिन्यू करता आठ दिवस, पुन्हा तुम्ही त्याच्यात स्किप करता आणि पुन्हा एक्सरसाइज होत नाही, नाही डाएट होत, त्याच्यामुळे तुमचं वजन पुन्हा वाढतं. तर असं करू नका फ्रेंड्स, कंटिन्यू ठेवा. जर समजा तुमच्याकडे, जर तुम्ही आज एक्सरसाइज केली किंवा उद्या तुम्ही बाहेर जाणार आहात आणि जर तुमच्याकडे एक्सरसाइज करायला वेळ नाहीये, खाण्यापिण्याकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये, तर तुम्हाला काय करायचंय, उद्याचा दिवस आहे समजा उद्या किंवा दोन दिवस तुम्ही केलं नाही तर ऍटलीस्ट तिसऱ्या दिवशी तरी कंटिन्यू करा. एक दोन दिवसाचा गॅप चालतो, असं काही नाहीये फ्रेंड्स की तुम्हाला कंटिन्यू कधीतरी आपण कुठेतरी बाहेर जातो किंवा कुठेतरी काहीतरी कार्यक्रम असतो त्याच्यामुळे आपल्याला करायला भेटत नाही. पण जर तुम्ही तिकडून आलाय आणि जर तुम्हाला त्याच गोष्टी तुम्हाला कंटिन्यू ठेवायच्या आहेत, स्किप करू नका. तर त्याच्यामध्ये जर तुम्हाला एक दिवस दोन दिवस सुट्टी होते चालेल, पण स्किप करू नका, त्याच्यानंतर पुन्हा कंटिन्यू करा. असं जर तुम्ही रेग्युलर ठेवलं ना तर तुमचं वजन नक्की कमी होणार आहे. त्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नका. आज आपण खाली बस मॅट वरती बसल्या बसल्या काही एक्सरसाइज पाहणार आहोत. खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. यामुळे तुम्ही तुमच्या मांड्यांवरचा, तुमच्या हातावरचा, पोटावरचा, कमरेवरचा फॅट कमी करू शकता. मी ह्या तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइज करताना हे सगळं का सांगते, कारण ज्या वेळेला तुम्ही एक्सरसाइज करताना त्यावेळेला तुमचा समजा तुम्ही साईड बेंडिंग करत असाल तर तुम्ही दररोज तो व्यायाम प्रकार जर केला ना तर तुमचा जो काही भाग आहे ना तो दररोज खेचला जातो, तुमचा जो काही भाग इथला आहे ना तो स्ट्रेच होतो आणि दररोज त्या भागाची जर स्ट्रेचिंग होत असेल तर तुमचा फॅट लॉस हा लवकर होणार आहे, त्याच्यावरची चरबी लवकरात लवकर कमी होणार आहे. तुम्हाला दररोज एक्सरसाइज करणे गरजेचं आहे. त्यामुळे फ्रेंड्स चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल फ्रेंड्स तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय आहेत ना आपल्याला ओपन करायचे आहेत. तुम्हाला सुरुवातीला जेवढे जमतायत तेवढे ओपन करा, चालेल. दोन्ही पाय इथे आपण ओपन केले आणि इथे आपल्याला काय करायचंय, सरळ बसायचं आहे, स्ट्रेट. आपल्याला असं वाकून बसायचं नाहीये, सरळ बसा. आणि आपला डावा हात आपल्याला इथे कमरेवरती ठेवायचा आहे, आपल्या पोटावरून असं घ्यायचं आणि इथे ठेवायचा आहे. आणि आपला उजवा हात श्वास घ्यायचा आणि आपल्याला खाली वाकायचं. वन, असं आपल्याला कंटिन्यू करायचं, alternate. Two, three, four, five, six. जर तुम्ही पण माझ्यासोबत कंटिन्यू करता आहात तर तुम्ही कंटिन्यू करा. फक्त तुमचं पोट खाली असलेलं पाहिजे. जास्त भरलेलं पोट असेल किंवा आत्ताच जेवलाय तर लगेच एक्सरसाइज करू नका. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या हातावरचा, तुमच्या कमरेवरचा, पोटावरचा फॅट नक्की कमी होणार आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. खूप साधी आहे. जर सुरुवातीला फास्ट मध्ये जमत नसेल तर स्लो करा, चालेल. इथे मी तुम्हाला वीस काउंट करून दाखवत आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. असं तुम्हाला तीन सेट मारायचे आहे. थोडा वेळ रिलॅक्स करा दहा सेकंड बॉडीला. परत दुसरा सेट मारा, वीस वेळा काउंट करा, दुसरा सेट मारा, पुन्हा तुम्हाला तिसरा सेट मारायचा आहे. असे तीन सेट मारा फ्रेंड्स. बघा तुमचा जो काही इथला भाग आहे ना तो पूर्ण स्ट्रेच होणार आहे आणि यामुळे तुम्हाला जो काही तुमची कंबर खाली लटकत असेल ना ती कमी होणार आहे. तर आपण त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला सेम आपले दोन्ही पाय असेच ओपन करूनच ठेवायचे आहेत. यामुळे सुद्धा ना फ्रेंड्स तुमच्या ज्या काही मांड्या आहेत ना त्या स्ट्रेच होतात. सुरुवातीला थोड्या दुखतील सुद्धा, पण तुम्ही दररोज प्रॅक्टिस करा, मग तरच त्या पायांना तुमच्या स्ट्रेचिंगची सवय होणार आहे. दोन्ही पाय ओपन ठेवले, दोन्ही हात इथे सरळ समोर ठेवायचे आहेत. उजव्या साईडला जायचंय, तिथून आपल्याला रोटेट करायचंय डाव्या साईडला आणि आपल्याला वरती यायचं नाहीये, फक्त रोटेट करायचंय. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. याचा जो काही प्रेशर आहे ना तो तुमच्या पोटावरती इकडे साईडला येणार आहे. हात स्ट्रेच होतात, मांड्या सुद्धा स्ट्रेच होतात. त्यामुळे फ्रेंड्स तीन सेट मारा. बघा तुम्हाला खाली बसल्या बसल्या ह्या एक्सरसाइजचे खूप फायदे आहेत. आणि त्यानंतर थोडं रिलॅक्स व्हायचंय. रिलॅक्स होताना तुम्ही दोन्ही पाय एकत्र ठेवले तरीही चालतील. पुन्हा तुम्हाला पाय दोन्ही स्ट्रेच करायचे आणि पुन्हा एक्सरसाइज कंटिन्यू करायची आहे. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. सेम आपले दोन्ही पाय आपल्याला तिसऱ्या एक्सरसाइज मध्ये सुद्धा आपल्याला दोन्ही पाय सेम ओपनच ठेवायचे आहेत. इथे दोन्ही हात इंटरलॉक करायचे आणि आपल्या डोक्याच्या पाठीमागे ठेवायचे. दोन्ही हाताने आपल्या डोक्याला असं खाली पुश करायचं नाहीये, फक्त सपोर्टसाठी ठेवायचे आहेत. हलकेसे ठेवा, जास्त प्रेस असं दाबू नका. आणि इथे आपल्याला श्वास घ्यायचा श्वास सोडत डोकं खाली. जर सुरुवातीला डोकं खाली टच होत नसेल, इतकेच जात आहे तर चालेल, पण प्रयत्न करा. असं आपण कंटिन्यू करणार आहोत. टू, थ्री, फोर, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. फाय, सिक्स, वरती येताना पुन्हा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली जायचंय. Seven, eight, nine, ten, ten. Friends, ही खूप साधी आणि सोपी एक्सरसाइज आहे. तुमचं कितीही वजन असू देत, कितीही तुमचं जास्त वय असू द्या, तुम्ही इझिली ही एक्सरसाइज करू शकता. Five, four, three, two, one and relax. असे तुम्हाला अजून दोन सेट मारायचे आहेत. थोडा वेळ रिलॅक्स करा, पाय हळूहळू जवळ घेऊन यायचे आहेत आणि रिलॅक्स करायचे आहे. कारण जर तुम्ही तुमचे दोन्ही पाय पूर्ण स्ट्रेच करून ठेवता ना, त्यावेळेला तुमचे पाय चांगले स्ट्रेच होतात आणि तुमचे थोडंसं तुमच्या पायांमध्ये तुम्हाला दुखणार सुद्धा आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, दररोज स्ट्रेचिंग करा. तुमचे चांगल्या जर तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना रेग्युलर केल्या ना, तुमच्या बॉडी सुद्धा तुमची चांगली फ्लेक्सिबल होणार आहे. इझिली तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता. तुम्हाला जास्त उठायला बसायला त्रास होत असेल किंवा थकवा जाणवत असेल, आळस येत असेल, हा सगळा तुमचा दूर होणार आहे. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला सेम दोन्ही पाय ओपन करायचे आहेत, स्ट्रेच करायचे आहेत, जेवढे होत आहेत तेवढे स्ट्रेच करा. दोन्ही हात आपल्याला पुन्हा पाठीमागे ठेवायचे आहेत. सेम आपण इंटरलॉक करून पाठीमागे ठेवणार आहोत आणि इथे आपल्याला साईडला वाकायचं आहे. म्हणजे आपण इथे श्वास घेतला, श्वास सोडत उजव्या साईडला, पुन्हा वरती येताना श्वास घेतला, श्वास सोडत डाव्या साईडला. असं आपल्याला कंटिन्यू करायचंय. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Relax व्हायचं आहे. याचे सुद्धा तुम्हाला अजून दोन सेट मारायचे आहेत. जर तुम्ही सुरुवातच केली एक्सरसाइजला, सवय नाहीये तुमच्या अजून बॉडीला, तर तुम्हाला काय करायचंय, दहा दहा काउंटिंग करा सुरुवातीलाच आणि तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. हळूहळू जर तुम्ही प्रॅक्टिस केली, दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले, हळूहळू तुम्हाला काउंटिंग सुद्धा वाढवायचंय. पंधरा करा, त्यानंतर वीस करा, असं तुम्ही हळूहळू काउंटिंग वाढवू शकता.
त्यामुळे फ्रेंड्स, आज आपण ह्या चार एक्सरसाइज पाहिल्या ना, त्या तुम्हाला दररोज करून बघा. तुम्ही ज्या काही सुरुवातीपासून एक्सरसाइज करताय ना, त्यानंतर तुम्ही खाली बसून ह्या एक्सरसाइज करा चालेल, किंवा ह्या एक्सरसाइज फक्त तुम्ही एवढ्या एक्सरसाइज केल्या ना तरीही चालतील. फक्त तुम्हाला याचे दोन किंवा तीन सेट मारायचे आहेत, वेळ नाहीये, तीस वेळा काउंट करा आणि एक सेट मारा. बघा तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये फक्त आठ दिवसातच रिझल्ट दिसणार आहे. नक्की ट्राय करा, मला कमेंट्स बॉक्समध्ये सुद्धा नक्की सांगा. आणि त्यानंतर इथे आपण शेवटला थोडा वेळ प्राणायाम करणार आहोत. इथे मी तुम्हाला आज कपालभाती कसं करायचं ते दाखवणार आहे. आपल्याला इथे सुखासन मध्ये बसायचं आहे, मांडी घालायची आहे आणि आपल्याला इथे शांत बसायचं आहे. पाठीचा कणा एकदम आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि इथे सरळ बसायचं आहे आणि इथे आपल्याला दोन्ही हात आपले ध्यान मुद्रेमध्ये ठेवायचे आहेत. आज मी तुम्हाला इथे फक्त कपालभाती दाखवणार आहे, ते पण दोन्ही नोस्टलने तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही श्वास घेता त्यावेळेला तुम्हाला तुमचं पोट आहे ना ते पुढे पंप करायचंय. श्वास सोडला आतमध्ये घ्यायचंय. तुम्ही जेव्हा श्वास घेणार पोट पुढे येणार, श्वास सोडला पोट आतमध्ये, पुन्हा श्वास घेतला पोटावरती हात ठेवा, त्यावेळेला तुम्हाला कळणार आहे. पुन्हा श्वास सोडला, पुन्हा इनहेल मतलब श्वास घेतला, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. सुरुवातीला थोडं कठीण वाटेल पण तुम्ही प्रयत्न करा, हळूहळू करा चालेल. पण फ्रेंड्स, तुम्हाला कपालभाती करताना तुमचं पोट खाली असलं पाहिजे. तुम्ही दोन किंवा तीन तास तरी तुम्हाला खाल्ल्यानंतर झाले पाहिजे. सकाळ सकाळीच खाली पोट करा, खूप छान आहे. मला डोळे बंद करायचे आहेत, शांत बसायचंय. तुमचं जे काही लक्ष आहे ते तुम्हाला फक्त तुमच्या श्वासावरती ठेवायचं आहे. डोळे बंद, स्लोली तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, स्लोली श्वास बाहेर सोडायचा आहे. असं तुम्हाला पाच वेळा करायचं आहे. पुन्हा स्लोली श्वास बाहेर सोडला, पुन्हा श्वास घ्यायचा आहे, पुन्हा श्वास सोडला, पुन्हा श्वास सोडला. आता इथे आपण कपालभाती स्टार्ट करणार आहोत. आपल्याला श्वास घ्यायचा आहे, डीप श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडून द्यायचा आहे आणि इथे आपल्याला कपालभाती स्टार्ट करायचं आहे. आपल्याला श्वास घेत आपल्या पोटाला पंप करायचा आहे. तुमचा हात तुमच्या पोटावरती ठेवा, त्यावेळेला तुम्हाला समजेल. आपण इथे श्वास घेतला, तुम्हाला तुमचं पूर्ण लक्ष तुमच्या श्वासावरती ठेवायचं आहे आणि तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. असं कंटिन्यू करा, जेवढं जमतंय तेवढं करा आणि रिलॅक्स व्हा. डोळे बंद ठेवा.
आणि आता इथे आपण ओम चॅन्टिंग करणार आहोत. आपण इथे तीन वेळा ओम चॅन्टिंग करूया. आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत ओम. आपलं पूर्ण लक्ष आपल्या श्वासावरती ठेवायचंय. पुन्हा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत ओम. पुन्हा आपल्याला इथे आपलं लक्ष श्वासावरती असणार आहे. पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत ओमचा उच्चार करायचा आहे. ओम. असं तुम्ही तुम्हाला जेवढा वेळ आहे तेवढा वेळ तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे आपल्याला दोन्ही हात एकमेकांवरती रब करायचे. आपले हात आपल्याला चांगले वॉर्म करून घ्यायचे आहेत आणि आपले हात आपल्या पहिले आईजवरती, आपल्या डोळ्यांवरती, आपल्या फेसवरती टॅप टॅप करायचं. आपल्या पूर्ण शरीरावर आपल्याला हात आपले फिरवायचे आहेत आणि हळूहळू आपले डोळे ओपन करायचे. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.